नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग 11. आज यामध्ये आपण बघणार आहोत अष्टम स्थान. अष्टमस्थानाला मृत्यूस्थान म्हणतात, कारण यावरून मृत्यूचा संपूर्ण विचार केला जातो. मृत्यू कसा येईल, कधी येईल साधारण आणि कशा प्रकारे असेल, तर ह्या सगळ्याचा विचार केला जातो, म्हणून या स्थानाला मृत्यूस्थान असं म्हणतात. गुह्यस्थान, जीवित, आयुष्य, लाच. आयुष्य आणि जीवित म्हणजे साधारण आयुर्दायाचा विचार या स्थानावरनं करता येतो, कारण मृत्यूचा काळ समजतो, त्यामुळे आयुर्दाय किती असेल जातकाचा हे समजतं आणि म्हणून याला आयुष्यस्थानसुद्धा म्हटलं जातं, जीवितस्थान म्हटलं जातं. गुह्यस्थान कारण सगळ्या गुप्त गोष्टी, इव्हन आपल्या शरीराचे गुप्त भाग जे आहेत, अवयव, गुप्त अवयव, तर त्याचाही विचार या स्थानावरनं केला जातो. त्यानंतर लाचलुचपत, एखादी व्यक्ती लाच घेते किंवा नाही किंवा कसं, तर त्याचा विचारसुद्धा आपण या स्थानावरनं त्या जातकाचा करू शकतो. मृत्यूचं निदान करता येतं या स्थानावरनं, की मृत्यू कसा झाला असेल जातकाचा किंवा कसा होईल, मृत्यूची कारणं काय असू शकतील, मग मृत्यूसंबंधीचे सगळे व्यवहार जे असतात ते सुद्धा आपल्याला या स्थानावरनं बघता येतं. त्यानंतर अपमृत्यू, गंडांतर, अपघात, विघ्न, पराभव आणि संग्राम म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला अकाली मृत्यू येणं, अचानक ॲक्सिडेंटल डेथ होईल किंवा कारण नसताना कुठेतरी कोणीतरी खून करतं किंवा एखाद्या जंगलात कुठे गेले असतील तर पूर्वीच्या काळी हे खूप व्हायचं, कारण जंगलातून प्रवास व्हायचे, तर मग एखाद्या श्वापदाने त्याच्यावरती हल्ला केला आणि मग त्याच्यामध्ये सो ह्याला आपण अपमृत्यू म्हणू शकतो. किंवा कुणी आत्महत्या करतं तर तो सुद्धा अपमृत्यूचा प्रकार होतो. गंडांतर की एक वेळ चांगली नव्हती आली असं म्हणतो ना आपण, की गंडयोग होता त्या व्यक्तीचा, किंवा तर अशा प्रकारच्या गंडांतर योगामध्ये सुद्धा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. तर त्यावेळेसची स्थिती ही त्या ठिकाणी असलेले मूळचे ग्रह तर असतातच, पण त्याचबरोबर मूळच्या ग्रह राशींसोबत गोचर ग्रह आणि महादशा, अंतर्दशा, विदशा ह्या सगळ्याचा विचार करून साधारण ह्याचं आपल्याला भाकीत वर्तवता येतं. अपघात म्हणजे होत असेल तर तो कशा पद्धतीने झाला असेल आणि अपघात होण्यामागे त्यावेळेसची ग्रहस्थिती काय होती, पुन्हा महादशा, अंतर्दशा, विदशा या सगळ्याचा विचार. विघ्न, कुठल्याही कार्यामध्ये येणारी विघ्न आपण ह्याच्यातनं बघू शकतो. पराभव, एखाद्या व्यक्तीला अपयश येणं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्या स्थानाचा विचार करतो. संग्राम, एखाद्या म्हणजे आयुष्यामध्ये किती एखाद्या गोष्टीसाठी झगडा करावा लागेल.
दंश म्हणजे एखादा सर्प, साप असेल, वृश्चिक वगैरे ह्या सगळ्याचा विषारी प्राण्यांचा दंश, जसं मी मगाशी पण म्हटलं की पूर्वीच्या काही जंगलातून वगैरे प्रवास केले जायचे तर श्वापदांचा हल्ला व्हायचा, किंवा आतासुद्धा काही शेतांमध्ये वाघ वगैरे असे जंगली प्राणी येतात आणि मग ते एखाद्या बाळाला वगैरे घेऊन गेले किंवा एखाद्या माणसावरतीच काम करणाऱ्या कामगारावरतीच झडप काढून घेऊन गेले, तर हे अशा प्रकारे जे मृत्यू होतात की विषारी प्राणी हे सगळे म्हणजे विष आलंच ना त्याच्यात की सापाचा दंश होणं किंवा एखादा वृश्चिक चावणं किंवा विंचू वगैरे किंवा कुठल्याही प्रकारच्या श्वापदाने हल्ला करून त्याच्यामध्ये मृत्यू येणं, सो हे सुद्धा आपल्याला त्याच्यावरनं अष्टमस्थानावरनं याचंही निदान करता येतं. त्यानंतर हे स्थान जे आहे या स्थानावरनं अकल्पित धनलाभ म्हणजे अचानक येणारा जो पैसा असतो तो या स्थानावरनं आपण बघत असतो. अचानक मिळणारं द्रव्यप्राप्ती किंवा अचानक कुठलंही मिळणारं किंवा भुयारं, भूमिगत धन. पूर्वीच्या काळी मी मागेही एका ह्याच्यामध्ये सांगितलं स्थानाच्या ह्याच्यामध्ये की भूमिगत धन पूर्वीच्या काळी शेतात इकडे तिकडे पुरून मग ठेवायचे धन, आणि ते पुरून ठेवल्यामुळे मग ते सापडायचं कोणाला तरी कधीतरी भूमिगत धन. आणि आताशा कोणी हे करत नाही, त्यामुळे या सगळ्याचा विचार आता नाही करत, पण पूर्वीच्या काळी केला जायचा भूमिगत धनासाठी. त्याच्यानंतर हुंडा, स्त्रीकडून धनप्राप्ती म्हणजे हे आपल्या जोडीदाराच्या स्थानापासून दुसरं स्थान म्हणजे जोडीदाराचं धनस्थान. मग स्त्रीचं धनप्राप्ती म्हणजे पुरुषाच्या कुंडलीमध्ये स्त्रीची धनप्राप्ती. पूर्वीच्या काळी कसं व्हायचं ना, फक्त पुरुषांच्या कुंडल्या जास्त बघितल्या जायच्या, आता अशा दोघांच्याही कुंडल्या बघितलं जातं, स्त्री पुरुष, त्यामुळे इथे आपण जोडीदाराची धनप्राप्ती असं म्हणू शकतो. किंवा श्वशुरधन, की स्त्री जातकाच्या कुंडलीमध्ये तिच्या जोडीदाराच्या वडिलांचं कितपत असेल धनप्राप्ती वगैरे मिळणार असेल ते धन, किंवा पुरुष जातकाच्या पत्रिकेमध्ये बघितलं तर त्याच्या पत्नीच्या वडिलांकडून त्याला कितपत धन मिळेल सासऱ्यांकडनं, तर ह्याचा विचार केला जातो. किंवा आजकाल दोघंही कमवतात, त्यामुळे जोडीदाराचं वैयक्तिक धन किती असू शकतं, तर हा पण विचार आपण या स्थानावरनं करतो. भागीदारी किंवा उघड शत्रू यांची संपत्ती, म्हणजे जर आपला भागीदार असेल किंवा कोणी व्यवसायामध्ये जे असतात तर त्यांचे जे काही उघड शत्रू असतात त्यांची संपत्ती आपण म्हणू शकतो. ह्या अशा आपल्या शत्रूची संपत्ती, कारण सप्तम स्थान हे पुन्हा भागीदाराचं स्थान आलं, तुमच्या उघड प्रतिस्पर्ध्याचं शत्रूचं स्थान आलं, आणि तिथून पुन्हा हे धनस्थान, दुसरं स्थान म्हणजे धनस्थान आलं त्याचं, आणि म्हणून त्यांची संपत्तीसुद्धा ह्याच्यावरनं बघता येते. त्यानंतर हे मृत्यूचं स्थान आहे. मृत्यूपत्राद्वारे मिळणारं धन म्हणजे आपल्या जातकाच्या वडिलांनी वगैरे विल केलेला असेल तर त्या विलमधून म्हणजे त्या मृत्यूपत्रातून काय धन मिळेल, वारसा हक्क कितपत मिळेल याचा विचार या स्थानावरनं करता येतो. एखाद्याचं विमा केलेला असेल तर मृत्यूनंतर त्या विम्याचा पैसा कितपत येईल, येईल का नाही येईल ह्याचा विचार करता येतो. एखादी व्यक्ती दलालीचं काम करत असेल तर त्यातून मिळणारी ते कमिशन म्हणूया, तर ते कमिशन बेसवर जर एखादी व्यक्ती काम करत असेल तर ते कमिशन कितपत चांगल्या पद्धतीने मिळेल याचाही विचार या स्थानावरनं आपण करत असतो.
त्यानंतर तिसऱ्या भावंडाचं द्रव्य. आता तिसरं भावंड म्हणजे कसं, तर आपलं पहिलं भावंड बघतो आपण तिसऱ्या स्थानावरनं, तिथून दुसरं भावंड झालं हे पाचव्या स्थानावरनं, तिथून आपलं तिसरं भावंड पाठीवरचं झालं ते सातव्या स्थानावरनं, आणि त्याचं ते दुसरं स्थान म्हणजे धनस्थान म्हणून त्याचं द्रव्य बघितलं जातं. पण आता एक किंवा दोन संतती खूप असतात, त्यामुळे ह्याचा फारसा विचार केला जात नाही, पण पूर्वीच्या काळी याचा खूप विचार केला जात होता, त्यामुळे तिसऱ्या भावंडाचं द्रव्य किंवा धन या स्थानावरनं बघतात. पहिल्या भावंडाचा आजार म्हणजे पुन्हा बघा, पहिलं भावंड बघतो आपण आपल्या तिसऱ्या स्थानावरनं आणि तिथून हे सहावं स्थान आलं आणि म्हणून सहावं स्थान हे रोगाचं स्थान, म्हणून पहिल्या भावंडाचा आजार आपण साधारण या पत्रिकेवरनं बघतो. आता हे लागत नाही सगळं, कारण आपण प्रत्येकाची पत्रिका असते किंवा ज्या बर्थ डिटेल्स असतात त्याच्यावरनं आपण ती पत्रिका काढू शकतो आणि हे सगळं बघता येतं. पण पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की सगळ्यांच्या पत्रिका नसायच्या. एखादं घरातच जन्म झाला आहे, कोंबडा हरवला तेव्हाच जन्म झाला, रात्र झाली होती तेव्हा जन्म झाला, जेवून उठलो आणि मग झालं, आता अशा प्रकारची, किंवा मध्यरात्री जन्म झाला, दुपारी ऊन डोक्यावर आल्यावर जन्म झाला, अशा प्रकारे लोकं सांगायचे आणि मग त्यामुळे ते सगळं कन्फ्युजन व्हायचं. आणि म्हणून मग अशा वेळेला आधार घेण्यासाठी एकमेकांच्या कुंडल्यांमध्ये ते पडताळून बघितलं जायचं, त्यामुळे मग त्याचा विचार केला जायचा. आता याचा एवढा फारसा विचार केला जात नाही, तरीसुद्धा हा एक अभ्यास आहे म्हणून आपण ते सोडून नाही देऊ शकत, म्हणून त्याचा विचार इथे आपण करतो. आयुष्य, अन्न सुख, एखाद्याचं आयुष्य कसं असेल, त्याला अन्नाचं सुख म्हणजे खाणं पिणं सगळं व्यवस्थित मिळेल ना, आयुष्यावर सगळं व्यवस्थित मिळेल ना, ह्याचासुद्धा विचार या स्थानावरनं केला जातो. त्यानंतर जननेंद्रिय आणि प्रसूती, जसं आपल्या शरीराचे जे गुप्तांग आहेत जननेंद्रिय, त्याचा पण विचार केला जातो. आणि प्रसूती, मग ती प्रसूती सिझेरियन होईल का नॉर्मल होईल याचा विचार करताना सुद्धा आपल्याला या स्थानावरनं विचार करता येतो. एखादी व्यक्ती कितपत आळशी असेल का कामसू असेल ह्याचा विचार करतो आपण. एखादं संकट किंवा बेअब्रू होणार असेल एखाद्याची, तर ती सुद्धा या स्थानावरनं त्यावेळेला आपण बघतो की एखाद्यावरती बालंट येतं म्हणतो ना आपण, तर ते अशा वेळेला प्रश्न येतात आपल्याला की हे बालंट माझ्यावर आलेलं आहे तर मी त्याच्यातून सही सलामत सुटेल का, का अडकेल, तर त्यावेळेला ह्याचा विचार आपण ह्या स्थानाचा विचार या स्थानावरनं आपण करू शकतो. असं की संकट आले तर ते परत जाईल का, बेआबरू तर होणार नाही ना. कारण कसं असतं ना की सामान्य माणूस हा आपल्यासारखा हा नेहमी पहिला इज्जतीला धरून राहतो किंवा इज्जतीला घाबरतो, आणि म्हणून हा पहिला प्रश्न बऱ्याचदा असं काही झालं की येतो, आणि मग त्यावेळेला आपण या स्थानाचा इतर स्थानांचाही विचार करतो, त्याबरोबरीने या स्थानाचा विचार केला जातो. राजकीय संकट, फौजदारी, आकस्मिक स्थित्यंतरं किंवा घडामोडी ह्या सगळ्याचा विचार आपण करतो. राजकीय संकट म्हणजे कुठलाही पुन्हा आलं बऱ्यापैकी कोर्ट कचेरी हे ते सगळ्याचा विचार ह्याच्यामध्ये आपण करतो. फौजदारी आली म्हणजे काही पोलीस रिलेटेड काही झालं, काही गुन्हा दाखल झाला वगैरे, तर त्या रिलेटेडसुद्धा ह्याच्यावरनं आपण बघत असतो. अचानक घडणाऱ्या घडामोडी, हे सासरच्या माणसांची स्थिती कशी असेल, कारण जोडीदाराच्या स्थानापासून दुसरं स्थान म्हणजे जोडीदाराचं कुटुंबस्थान आलं आणि त्यामुळे सासरच्या माणसांची स्थिती कशी असेल तर हे सुद्धा हे स्थानावरनं बघता येतं. बऱ्याचदा काय होतं की विवाहासाठी जेव्हा येतात आपल्याकडे पत्रिका बघायला, तर त्यावेळेला हा प्रश्न विचारला जातो की त्यांच्या म्हणजे जे जोडीदार मिळणार आहे तर त्याच्या घरची परिस्थिती कशी असेल, चांगलं असेल ना सगळं, तर साधारण ह्या याच्यावरनं अंदाज आपल्याला लावता येतो. त्यानंतर परस्त्री संबंध किंवा गुप्त गोष्टी, की म्हणतो ना एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, तर त्याच्यामध्ये जो नुसतं अफेअर नाही तर त्याच्यामध्ये पुन्हा फिजिकल रिलेशनपर्यंत, तर त्याचा विचार आपण या स्थानावरनं करू शकतो. म्हणजे त्या झाल्या गुप्त गोष्टीच झाल्यात अशा प्रकारच्या. त्यानंतर समाजामध्ये त्या व्यक्तीला विशेष प्रेम मिळेल, आदर मिळेल, ह्याचाही विचार करता येतो. आणि ह्या व्यक्तीला ज्या व्यक्तींबद्दल प्रेम वाटतंय किंवा आदर वाटतो आहे तर त्या व्यक्ती त्याला साथ देतील, विरोध देतील का? एखाद्या असतं बघा की काही वेळेला विचारतात की असं असं माझं काम आहे पण आता मला घरातल्या ह्याच्यात सपोर्ट करतील का नाही करतील, असाही प्रश्न येतो. तर त्यावेळेला ह्या स्थानावरनं सुद्धा आपल्याला भाकीत वर्तवता येतं. म्हणजे फक्त एका स्थानाचा विचार आपण कधीही करत नाही. भाकीत वर्तवताना सारासार कुंडलीमधल्या आणि त्या रिलेटेड प्रश्नाच्या बाकी स्थानांचाही विचार करावा लागतो, पण ह्या स्थानाचा मुख्य विचार तिथे केला जातो. नैऋत्य दिशेला येतं हे स्थान आणि त्यामुळे नैऋत्य दिशा दर्शवतं. स्त्री भाव आहे आणि स्थिर भाव आहे. मरणस्थान मृत्यूचं, रंध्रस्थान, कारण सगळंच हातातून निसटतं त्यामुळे ते आलं. पणफर स्थान आलं, दुस्थान आलं, कारण वाईट गोष्टी जास्त याच्यावरनं बघितल्या जातात त्यामुळे. आणि मागचा जन्म आणि पुढचा जन्म याचा विचारसुद्धा, की साधारण मागचा जन्म काय होता आणि पुढचा जन्म काय होऊ शकेल, मिळेल का नाही, का मोक्षाची प्राप्ती होईल का? काही जणांचा असतो तो प्रश्न. साधना करणारे साधक जे असतात संसारात राहूनही साधना करतात, तर अशांचाही प्रश्न असतो की आता हे भास झालाय, तर त्यावेळेला ह्याचा विचार आपण या स्थानावरनं करू शकतो. ह्या भावाचा अंमल वृश्चिक राशीचा वरती येतो, कारण कालपुरुषाच्या कुंडलीनुसार इथे वृश्चिक राशीचं स्थान आहे. त्यामुळे वृश्चिक राशीचं जसं आधिपत्य आपली गुप्तांग, प्रजोत्पादन म्हणजे जननेंद्रिय वगैरे ह्यावर आहे, तर त्याचप्रमाणे या स्थानाचा अंमलसुद्धा या अवयवांवरती होतो. हे त्रिकस्थान आहे, अशुभ स्थान आहे, मोक्ष त्रिकोणामध्ये येतं हे स्थान. आणि या स्थानाचा कारक ग्रह शनी आहे, कारण शनी हा आयुर्दायाचा आणि मृत्यूचा कारक मानला जातो. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.